भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिन म्हणून शासनाच्या आदेशाचे तसेच पोलीस अधीक्षक आचल दलाल व अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल आणि पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या उपस्थितीत एकता दौड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रांत अधिकारी कार्यालय पेण ते महात्मा गांधी मंदिर पेण असे पेण पोलीस ठाण्याकडून हे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात माननीय राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, भारतीय जनता पार्टी महामंत्री वैकुंठशेठ पाटील, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, गटनेते अनिरुद्ध पाटील, ॲडव्होकेट मंगेश नेने, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सुनील धामणकर, विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला वर्ग, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, शांतता कमिटी सदस्य, पत्रकार बंधू आणि पोलीस मित्र यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्यांनी देशाप्रती केलेल्या कामाची आठवण म्हणून भारत सरकारनं आजचा दिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हा दिवस साजरा करत असताना देशाप्रती ज्या ज्या मंडळींनी आजचे असलेले सुखाचे दिवस दाखवण्याकरता स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या मंडळींनी आपल्या देशाप्रती योगदान दिलेलं आहे त्या त्या मंडळींची आठवण काढत आणि त्या त्या मंडळींनी केलेलं काम हे समाजाप्रती आदर्शवत ठेवावं ही आत्ताच्या शासनाची असलेली भूमिका आहे. आणि म्हणून विकासाच्या वाटेवर जात असताना अखंडत्वाची वाट सुद्धा तेवढीच पक्की असावी आणि देश असाच मजबूत होत भविष्याच्या काळामध्ये जगामध्ये एक स्वतंत्ररित्या एक तारा म्हणून तळपावा याच्याकरता आवश्यक असणारी अखंडता आणि विकास या वाटेवरती आपल्याला देशाला जायचं आहे हे या ठिकाणी अभिप्रेत या ठिकाणी होतं. आणि म्हणून ज्या डॉक्टर ज्या लोहपुरुष वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर सुमारे तीनशे पन्नास संस्थानं या देशामध्ये विलीन करून देश स्वतंत्र नव्हे तर अखंडत्व या ठिकाणी देशाला या ठिकाणी मिळून त्यांनी देश सबळ बनवला, याची आठवण म्हणून आजचा हा दिवस या ठिकाणी भारत सरकारनं या ठिकाणी जाहीर केलेला आहे. भारत सरकारच्या या भूमिकेबद्दल जनतेतला एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो. प्रचंड संख्येनं या ठिकाणी सर्व मंडळी आली, त्यांचेही आभार मानतो. पोलीस खात्यानं यामध्ये यजमानाची भूमिका बजावली त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो.
राष्ट्रीय एकता Run_For_Unity यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेणकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेण शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसेच विविध एन जी ओज, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, त्यानंतर महिला दक्षता कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सा सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या. तर या युनिटीचं, एकता दौडचं एकच होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठी ही आपण एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतात भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.